विनम्र आणि तत्पर सेवा म्हणजेच जय माता दी मोबाईल शॉपिंग. चला तर मग आजच खरेदी करा आपला आवडता मोबाईल आपल्या जय माता दी शॉपीतून.
जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का, बहता चला तू, उड़ता चला तू.
श्रीरामपूर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे यांची 104 वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली गेली. या जयंतीचे आयोजन लहुजी शक्ती सेना श्रीरामपूर तालुका व तालुका अध्यक्ष लहुभाऊ खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे, लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य व भाजप प्रवक्ते महाराष्ट्र राज्य नितीन भाऊ दिनकर यांच्या हस्ते साहित्य सम्राट लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंतीची सुरुवात करण्यात आली. या जयंतीप्रसंगी लहुजी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ शिंदे व बंडूकुमार शिंदे, लहुजी शक्ती सेना शहराध्यक्ष प्रवीण भाऊ वैरागर, लहुजी शक्ती सेना युवा तालुका अध्यक्ष रोहन भाऊ शेलार, लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल लहूभाऊ खंडागळे यांनी आभार व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध, तेही योग्य दरात.
हाथों में भर के चला बिजलियां.
विनम्र आणि तत्पर सेवा म्हणजेच जय माता दी मोबाईल शॉपिंग. चला तर मग आजच खरेदी करा आपला आवडता मोबाईल आपल्या जय माता दी शॉपीतून.
भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का, बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया.
माझं नाव ऋषी संजय नारांगे, जय मातादी मोबाईल शॉपीचे ओनर आहेत. आपल्याकडे सगळे मॉडेल आहे, आयफोन पासून छोटे नोकिया पर्यंत सगळे मॉडेल आहे. आपल्याकडे सगळ्या मोबाईलची 4 वर्षापर्यंत सर्व्हिस आहे. काही प्रॉब्लेम कस्टमरला आल्यावर आम्ही स्वतः सर्व्हिस सेंटरला पाठवतो. आणि समजा कोणी म्हातारे वगैरे मोबाईल घेऊन गेले, त्यांना काही कळत नाही, तर आम्ही दुसरे कस्टमर सोडून पूर्णपणे टाइम देतो की ते कस्टमरला सॅटिस्फॅक्शन पाहिजे. जे कळत नाही ते पूर्ण समजवून सांगतो. आपल्याकडे ॲक्सेसरीज पण सगळे ब्रँडेड आहे. आपण चायना कोणते ॲक्सेसरीज पण ठेवत नाही आणि ग्लास कव्हर सगळे प्रकारचे आपल्याकडे ॲक्सेसरीज अवेलेबल आहेत. एक वेळ आवश्यक भेट द्या.
आमचा पत्ता: मेन रोड, लोकमान्य टिळक वाचनालय समोर, श्रीरामपूर. संपर्क करा 9175886666, 8668363621. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.